ऐश्वर्य कट्ट्यावर रंगले सुरेख विचारमंथन. समाजात अंतर पडत असताना माणसामाणसामधील दुरावा कमी करणाऱ्या आणि मनांना जोडणाऱ्या ऐश्वर्य कट्ट्यासारख्या उपक्रमांची आज खरोखर गरज आहे, असे सांगत विविध सामाजिक विषयांचा वेध घेत आजच्या ऐश्वर्य कट्ट्यावर सुरेख वैचारिक चर्चा रंगली. कट्ट्याचे आजचे मानकरी होते पुणे जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष भगवान पासलकर. धनकवडी परिसरात गेली कित्येक वर्ष आरोग्य सेवा देणारे कल्याणधन हॉस्पिटलचे विश्वस्त डॉक्टर धनंजय शिरोळकर, प्रसिद्ध विधितज्ञ आणि खेड शिवापूर टोल नाक्याचे गाजलेले आंदोलन केलेले माऊली दारवटकर व प्रसिद्ध चार्टर्ड अकाउंटंट किशोर मांढरे उपस्थित होते. या सर्वांचे औक्षण करून स्वागत करण्यात आले. मानाची शिंदेशाही पगडी, शाल, सन्मानपत्र, मोत्याची माळ देऊन सर्वांचे स्वागत करण्यात आले. यावेळी सर्वांनी आपल्या आयुष्याची वाटचाल उलगडली. श्री हनुमानाचे गुणगौरव करणारे गीत आणि नमोस्तुते हे गीत यावेळी डॉक्टर शिरोळकर यांनी ऐकवले आणि रंगलेल्या कट्ट्याची आनंदात सांगता झाली. यावेळी आप्पासाहेब रेणुसे, पराग पोद्दार, विलासराव भणगे, रवींद्र संचेती, युवराज रेणुसे, दिलीप जगताप, विराज रेणुसे, प्रमोद अरसूळ, मधुकर कोंढरे, शंकरराव कडू, अक्षय लिम्हण, आकाश वाडघरे, संदीप फडके, रोहित रेणुसे, मंगेश साळुंखे, सुनील सोनवणे, नाना ननावरे, शिरीष चव्हाण, मनोज तोडकर व अप्पा रेणुसे मित्र परिवार उपस्थित होते.
ऐश्वर्य कट्ट्यावर या ठिकाणी आम्हाला बोलवलं, आमचा मान सन्मान केला, त्याबद्दल ऐश्वर्य कट्ट्याचे सर्व आप्पासाहेब रेणुसे असतील आमचे मार्गदर्शक, त्यांच्याबरोबर श- अक्काजी वाडगरे असतील आणि शंकरराव कडू, ही सर्व भणगे पाहुणे यांनी या ठिकाणी आम्हाला डॉक्टर साहेबांना, दारोडकरांना आणि मांढरे साहेबांना बोलवलं आणि आमचाही मान सन्मान या ठिकाणी विचाराची देवाणघेवाण या ठिकाणी केली, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि ही एक अभिनव कार्यक्रम या ठिकाणी गेले तीन वर्ष आप्पा असतील त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी करतात. एक पुण्याला मार्गदर्शक ठरावा असं, दिशा ठरावा असं एक काम कार्यक्रम या ठिकाणी केला जातो आणि विचाराची देवाणघेवाण करून ही सुशिक्षित पुणेकर सुसंस्कृत कसे होतील या दृष्टीने सर्व आपण मंडळी प्रयत्न करूया. आणि आपणचं सर्वांचंच आम्हाला श्री डॉक्टर साहेब एक चांगलं कार्य वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करत करत असताना आम्हालाही त्यांचं मार्गदर्शन मिळतं. अशा अनेक गोष्टी या माध्यमातून आपल्याला करायच्या आहेत. पुण्याचा सर्व पुणेकरांना नवीन वर्षाच्या मी पुणे जिल्हा दूध संघाचा चेअरमन या नात्याने ही शुभेच्छा देतो.
मी आपला खूपच आभारी आहे. म्हणजे हा खरोखर त्याला ऐश्वर्य कट्टा असं नाव दिलं आहे. ऐश्वर्य ते तर आपल्या कार्यातून दिसतं आणि आप्पा खरोखरच हे कौतुक आहे की तुम्ही या ऐश्वर्यात वावरताय तरीसुद्धा आमच्या कट्ट्याला विसरला नाहीत आणि आम्हालाही तुमच्या कट्ट्याचं मेंबर करून घेतलं, सभासद करून घेतलं, याबद्दल खूप खूप धन्यवाद. आता या वे पुढच्या वेळेला पाहुणा म्हणून न येता मी प्रेक्षक म्हणून येणार आहे आणि मग आपली वैचारिक देवाणघेवाण अधिक जोमाने होईल असं वाटतं, कारण स्टेजवरून बोलणाऱ्याला पुष्कळशा मर्यादा असतात, कारण तो कॅमेरात असतो. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद मंडळी, आणि आपण सगळे आलात आणि अगदी प्रेमाने सामावून घेतलं. धन्यवाद.
आप्पांनी मला ही संधी दिली. वास्तविक कुठल्याही कार्यक्षेत्रात काम करताना किंवा वावरताना कशा पद्धतीने वावरता येईल याची शिकवण या कट्ट्यात मिळते आणि हे एक छान उपक्रम आप्पा राबवत आहेत आणि सर्व सदस्य यामध्ये सहभागी आहेत आणि मी पण हिच्यापुढे एक सदस्य म्हणूनच राहणार आहे. आप्पा मला ही संधी दिली त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
पुणे शहर हे संस्कृतीचं, संस्कारांचं माहेरघर आहेच, परंतु खरं तर पुणे शहरामध्ये आपल्याला आठवत असेल पण अनेक वर्षांपासून पुण्यामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून विचारांचे आदानप्रदान करण्याची एक संस्कृती होती. त्याच्यातूनच व्याख्यान असेल, प्रवचन असेल, ही मोठ्या प्रमाणावर व्हायची. परंतु ऐकण्याची आणि असे कार्यक्रम घेण्याची परंपरा थोडी कुठेतरी खंडित होत चालली होती. मला वाटतं दक्षिण उपनगरामध्ये ऐश्वर्य कट्टा ही संकल्पना राबवून आप्पांनी विचारांचं ऐश्वर्य वाढवलं आहे असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळं अनेक अशा वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या माझ्यासारख्या सहकाऱ्यांना बोलवून त्यांचं मनोगत मांडायला लावून इतर सहकाऱ्यांबरोबर त्याचा विचारांची देवाणघेवाण करून एक चांगला उपक्रम या ठिकाणी ते सा नेहमीच करत आहेत. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की या माध्यमातून दक्षिण उपनगराचं आणि पुणे शहराचं नावलौकिक वाढवण्याचं ते काम करतायत. त्यांना त्यांच्या कार्यासाठी तर शुभेच्छा आहेत, पण त्यांच्या ऐश्वर्य कट्ट्यात आम्ही निश्चितपणे आता इथून पुढे सहभागी होऊ असं देखील एक माझ्याकडून आश्वासन मी देतो आणि थांबतो. धन्यवाद.